नमस्कार स्वागत जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर हे प्रति पंढरपूर म्हणून हे नावलौकिक पिंपळगाव हरेश्वर या ठिकाणी आपण आलो आहोत तसेच श्री समर्थ गोविंद महाराज यांचे सातवे वंशज हरिभक्त पारायण शिवानंद महाराज यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत मोठा यात्रा उत्सव असतो या यात्रा उत्सवाला भरपूर भाविक भक्त या ठिकाणी येतात समर्थ गोविंद महाराज मंदिरात आल्यानंतर या ठिकाणी आपलं विठ्ठलाचं दर्शन होऊन जातं की या ठिकाणी जी परंपरा आहे ती कशा पद्धतीने कधीपासून चालू आहे आणि महाराजांचं परचित्त काय असतं विठ्ठलांच की या ठिकाणी ज्या दिवशी यात्रा असते त्या दिवशी काय अवगत केलं जातं अनुभव कोणता येतो तसं आपण सातवी वंशज आहोत महाराजांचे तर आपला अनुभव आणि याची माहिती पूर्ण पहिल्या वंशपासून तर शेवट पर्यंत कोण कोण गादीवर बसले बो असं ते आम्हाला श्री समर्थ गोविंद महाराज आपण आपल्या साध्या भाषेत लोक म्हणतो आणि संतांच्या भाषेत आपण आर्य हो म्हणतो प्रथम प्र्हालाद अंगद दुसरे उद्धव तिसरे ते नामा चौथे तुकया श्रेष्ठ झाले गोविंद पाहते कलयुगात सहावा अवतार गोविंद महाराजांचा झाला पहिला अवतार भक्त झाला दुसरा अवतार रामायणामध्ये अंगदांचा झाला तिसरा अवतार महाभारतामध्ये उद्धवांचा झाला चौथा अवतार नामदेवांना नामदेवांनी सांगितलं की अयोनिया कुठल्याही आईच्या अवजरी जन्म नको म्हणून नामदेवांचा जन्म पंढरपुरात चंद्रभागेत शिंपलाच झालं म्हणून आपण त्यांना नामदेव शिंपी म्हणतो <laughs> नामदेव नामदेव महाराजांनी सांगितलं की मी माझ्या चा, आयुष्यात शतकोटी अभंग तयार करेल <laughs> नामदेवांकडून ते पूर्ण नाही झाल्यामुळे पाचवा अवतार तुकाराम महाराजांना देऊला जावं लागलं आता वारकरी संप्रदायाचे जे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे हे तुकाराम महाराजांचे सतरावे अंश आहेत hmm. तुकाराम महाराजांकडून शतकोटीतले चार हजार बासष्ट अभंग झाले आणि दोनशे अभंग राहिले दोनशे अभंग करता गोविंद महाराजांना उत्तराण तालुका एरुंडोल जिल्हा जळगाव मध्ये जन्म मिळाला गोविंद महाराजांचा जन्म सतराशे पंच्याऐंशी अठराशे पंचवीस अंतर hmm. चाळीस वर्षाची काळजी गोविंद महाराजांचे वडील झेपरूला झेंडूला पा, पाटील आई काशीबाई गोविंद महाराज हे वयाच्या आठव्या वर्षी पंढरपूरला निघाले mm -hmm. पंढरपूरला निघाल्यानंतर दिनचर्या करत चालले कोणाला अजिंठामध्ये मध्ये अजिंठा घाटामध्ये कोणाला अजिंठा जिथे मुक्काम थांबलेला तिथे गोविंद महाराज वयस्कर लोकांचे हातपाय वगैरे दाबायचे असे दिनचर्या करत गेले त्या टायमाला चंद्रभागेला पूर आला आणि त्या पारावर सर्व वारकऱ्यांना जायचं कसं जायचं म्हणून गोविंद महाराजांनी चंद्रभागेत पाय टाकल्याने आणि श्री बरोबर पाणी कमी झालं आणि वारकरी वयाच्या नवव्या वर्षी निघायला लागले hmm. गोविंद महाराज वडील नास्तिक होते पोलीस पाटील असल्यामुळे hmm. गोविंद महाराजांच्या वडिलांनी गोविंद महाराजांना खोलीत कोंडलं पाचवण ठेवला सकाळ संध्याकाळ जेवण वगैरे दिलं जात होत गोईन महाराज पंढरपूरच्या वाडिला निघाले कोणाला अजिंठा कोणाला पैठणला कोणाला देवराई कोणाला बिडकिनला कोणाला करमाळाला कोणाला चंद्रभाग येत कोणाला विठ्ठल मंदिरात असे गोविंद महाराज घेतले वारकरी पंढरपूरच्या वाडीहून घरी आले आणि पाटलाला सांगितलं तुमचा मुलगा तर मला इथे दिसला कोणी म्हणतो इथे दिसला नाही मी तो त्याला रोज सकाळ संध्याकाळ जेवण वगैरे झालं शादी घेतली भोली उघडून बघितले गोविंद महाराज जैसे की वैसे वयाच्या दहाव्या वर्षी म्हणजे सतराशे पंच्याण्णवला गोविंद महाराज पंढरपूरला गेले आणि सतराशे पंच्याण्णव पाच अठराशे अठराशे आणि दोनशे पंचवीस दोनशे पंचवीस आणि हे आता तीस आता हे दोनशे एकतीस आषाढी एकादशी दे। आत्रा भरते गोविंद महाराज लाईनीत उभे राहील आणि त्या ठाम्हाला एवढी दोनशे वर्षापूर्वी दोनशे एकतीस वर्षापूर्वी एवढी काही गर्दी नव्हती एका आपल्याला फक्त देव की व पांडुरंगाच्या दर्शनाचे आपण ते एक ब्राह्मणाचे श्रीमत्तर पावले आणि आपण ते प्रेत ओलांडून हो जातोय संपूर्ण आणि गोविंद महाराजांच्या पायाला प्रेत लागला ला पाया आणि ते प्रेत त्यांनी उचललं आणि पांडुरंगाच्या पायावर टोला आणि सांगितलं की ह्या बाईला जिवंत केलं तर ठीक नाही तर हा वेढा इथेच अर्पण करेल आता आपण अभंग म्हणतो अभंगाची छाप असते नामा म्हणे तुका म्हणे जणी म्हणे तसं गोविंद महाराजांनी स्वतः वेढा म्हणून घेतला की ह्या बाईला जिवंत केलं तर ठीक नाही तर हा वेडा इथेच अर्पण करेल मग पांडुरंग प्रगट झाले नामा तू का वेडा झाला ह्या कलिगात तर बरेच जन्माला येतील बरेच वागतील मग तू प्रत्येकाला असं करशील का म्हणून तू माझ्या दर्शनाला एक नको जो मी तुझ्या भेटीसाठी पिंपळगावला येईल तेव्हापासून ही यात्रा चालू झाली सतराशे पंच्याण्णव पासून तर आज दोनशे एकवीस सावी या, यात्रा दोनशे गोविंद महाराजांनी हा जागतिक विक्रम केला ही मेलेली बाई जयंत केली आणि हा जागतिक विक्रम झाल्यानंतर संपूर्ण उतराणला आलंय संपूर्ण महाराष्ट्रात गहू नाव झालं की गोविंद महाराजांनी एक मेलेले बाई जयंत केले असं गोविंद महाराज शेतकरी होते दोनशे एकर जमीन अहिल्याबाई होळकर गोविंद महाराजांची गुरुबाई अहिल्याबाई होळकरने गोविंद महाराजांना जो हाती दान दिलेला होता त्याची किंमत चार हजार आठशे बत्तीस त्या टायमाची गोविंद महाराज शेतात गेले आणि मजुरांना सांगितलं तुम्ही दोन दगड घ्या विठ्ठल विठ्ठल करत बघा मजुरांना मजुराशी मदत त्यांनी दोन दगड घेतले विठ्ठल विठ्ठल करत त्या मध्ये एक पक्षाला एका पारदाने गुल्लरनं जागा मारला पक्षी तळमळ करायला लागला गोविंद महाराजांनी काय केलं त्यांची पागोटी बंडी उपरनं ठेवलं त्याला पोथी मांडले आणि जसं मी ज्या बाईला जोदान दिलं तसं मी एका पक्षाला जोदान दिलं आणि देवाची मी करुणा भाकेल म्हणून पक्षाने काय करायचं जमिनीपासून फटफट फुफट करत वरती जायचं फांदीपर्यंत परत खाली पाहाटे पाहिजे तसं गोविंद महाराजांनी विठ्ठल म्हटलं की उडी घ्यायची परत पहाटे पाहिजे परत परत जायचं आणि त्यांच्या त्याला नमस्कार करून पाठी घ्यायची म्हणून गोविंद महाराजांच्या महाराष्ट्रात एकमेव उडीच्या लोटांगिनी भजन आणि ते आषाढी एकादशी राम नवमी वगैरे ह्या असतात इथल्या टायमाला होतात आणि गोविंद महाराजांनी त्या पक्षीला योगदान केलं मग पांडुरंग शेतामध्ये प्रगत झाले आणि त्यांनी सांगितलं की जोपर्यंत चंद्र सुरू आहात आहे तोपर्यंत तू हे भजन चालू ठेव भजन उडीचे भजन आता उडीचे भजन चालू आहे मग गोविंद महाराजांनी सांगितलं की माझ्या वंशाचं रक्षण कर माझं वंश कोणता जिथे तू जी पडेल तिथे माझा तळ आत राहील मी त्याचं रक्षण करेल गोवन झाला मग गोविंद महाराजांनंतर मग त्यांचे चिरंजीव कोताराम महाराजांनी त्यांची परंपरा चालू केली तोताराम महाराज नंतर त्यांचे चिरंजीव पांडुरंग महाराज पांडुरंग महाराज नंतर वामन महाराज वामन महाराज नंतर माधव महाराज माधव महाराज नंतर आता रामकृष्ण महाराज आणि आता विद्यमान म्हणून मी संस्थानाधिपती म्हणून अडतीस वर्षापासून गादी स्वीकारलेली आहे आणि उत्तर म्हणून शशिकांत महाराज राहतील किंवा उप त्यांना भैयाजी महाराज आठवी पिढी आणि नववी पिढी आमचे आजोबा म्हणजे असं धरलेलं बाप्पा महाराज त्यांचं नाव श्रीराज महाराज आहे असं जातील आणि गोविंद महाराजांची ही समाधी स्थळ आहे गोविंद महाराजांचा मूळ जन्मगाव समाजी स्थळ हे इथे ही सहा एकरची जमीन होती बरोबर सहा एकरची जमीन होती शेतकऱ्याचे मिरचीची मिरची लावलेली होती आणि ग्रामस्थ म्हणायचे कि गावखेरीत जमीन आहे इथे आपण एका समर्थाच्या अंतविधी इथे करू बरोबर अंत तो म्हणायचा माझी मिरची लावलेली आता मिरची लावलेली आता माझ्या मिरचीचं नुकसान होईल काय शेतकऱ्याने विचारलं किती म्हणजे दोन हजार पण त्या टायमाचे दोन हजार म्हणजे आजचे दोन लाख रुपये दोन लाख रुपये मग म्हणजे दोन हजार म्हणे ठीक आहे मी देतो पण इथेच अंतविधी करू आपण अंतविधी केली अंत आता जी समाधी आहे आता गोविंद महाराजांची तिथे अंत म्हणजे अग्नी दाग दिलेला आहे गोविंद महाराजांनी अंतविधीचा अग्नि दाग दिल्यानंतर आजूबाजू ती मिरती जळायला पाहिजे ना तर जळाली नाही ती जशीच्या तशीच राहिली ज्या माणसाला दोन लाख दोन हजाराचं उत्पन्न होणार होतं त्याच्यात चार हजाराचं उत्पन्न झालं त्यांना एक म्हणजे आपण काय म्हणतात चमत्कार झाला चमत्कार आणि त्यांनी ही सहा एकर जमीन गोविंद महाराजांना अर्पण केली के। मग ग्रामस्थांनी ठरवलं की आपण इथे गोविंद महाराजांचं मंदिर बांधायचं हिवाळ्याचे दिवस होते सगळे गावकरी मंदिर आले त्या टायमा पिंपळगावची वस्ती हजार लोकांचेही नसेल तेव्हा बसले की आता आपल्याला मंदिर बांधायचं कसं बांधायचं एक भिकारी आला डोळ्यात घाण लावते फाटके कपडे काय चालू आहे तर त्यांनी सांगितलं की असं आम्हाला गोविंद महाराजांचं मंदिर बांधायचं आहे आणि कसं बांधायचं आम्ही ते विचार करतोय ठीक म्हणे माझ्या काही पैसे आहे म्हणे मी देतो टायमाला एक पैसा धब्ब पैसे आपण म्हणायचं त्याला तर ते दिले एकाच रुपयाची चिल्लर झाली असेल तो म्हणे माझं कार्य झालं मी जातो मंदिराच्या पायरी उतरून निघाले तो लाखाचं उत्पन्न आपलं चार हजाराचं झालं त्यांनी ते मंदिर ही सहाय्यकर जमीन गोविंद महाराजांना अर्पण केली मग मंदिराला जमीन अर्पण केल्यानंतर रोख बसली कसं काय करायचं मग भिकारी बघतोय तर गावात संपूर्ण भिकाऱ्याला बघितलं बघ भिकारी दिसत नाही अरे आपल्याला गोविंद महाराजांनी चमत्कार दाखवला आपण आपल्याला घेता आला नाही मग एक भिकारी जो एवढे पैसे देऊ शकतोय आपण का देऊ शकत नाही म्हणून ग्रामस्थांनी जमा केले आणि चांदेवणी जशी पासष्टही केली तसं गोविंद महाराजांचं हे पासष्टही म्हणून पासष्ट बाय पासष्ट हे मंदिर आहे पासष्ट खांब आहे पासष्ट चौके आहेत गोविंद महाराजांच्या वरती कळस आहे कळशी पासष्ट आहे मूर्त्याही पासष्टे गोविंद महाराजांनी जे काकडाची भूपाळी केली तेही आहे गोविंद महाराजांचा ग्रंथ आहे तोही पासष्ट अध्याय असे पासष्टही केलेले आता मग गोविंद महाराजांच्या हस्ते मिळूनच्या मुक्ताबाईची मूर्तीची स्थापना झालेली त्याच्यानंतर आता वर्षभरामध्ये आचार्य एकादशी असते त्याच्यानंतर तुमचं रामनवमीचा असतो काकडा आरती असते पोळा सण असतो असे सण साजरे केले जातात गोविंद महाराजांना सतराशे पंच्याण्णव मध्ये बडव्यांचे असते रिद्धी सिद्धीचा प्रसाद पाठवला गोविंद महाराज म्हणा की माझा संबंध इथून सहा किलोमीटर अंतर जरंडी औरंगाबाद जिल्हा तिथे माझा साखर कुठे झाला दुसऱ्याच्या बायबेटीचं नशीब कशाला फोडू म्हणून समकालीन कोण तर त्या डामाचे शंधोरणीचे कडोजी महाराज जळगावचे केशरगी महाराज आता श्रीराम मंदिर जुने जळगाव मंदिर अंबळनेरचे सकाराम महाराज गोविंद महाराजांनी सांगितलं की अंबळनेरला जा सकाराम महाराजांना संपूर्ण वृत्तांचा सांगा त्याचे गादी सुकारतील गोविंद महाराज म्हणायचे की बडवे म्हणायचे की आम्ही जाऊ गोविंद सकाराम महाराजांना संपूर्ण वृत्तांचा सांगू पण गोविंद महाराजांनीच पाठवलं कशावरून म्हणून गोविंद महाराजांनी त्यांचा गुजरा नावाचा कुत्रा दिला तो कुत्रा बडवे अंबळनेरला गेलं सकाराम महाराजांना संपूर्ण वृत्तांत सांगितला सखाराम महाराज म्हणजे कशावर म्हणून गोविंद महाराजांचा जो कुत्रा होता गुजरला होता त्याने धोतर आणि पाच पावलं अंतराने घालून दाखवलं आणि सकाराम महाराजांनी ती गादी स्वीकारली म्हणून गोविंद महाराजांचे एकमेव शिष्य अंबळनेर ते सकाराम महाराज ते चैत्र शुद्ध चतुर्दशीला इथे आणि महाराजांच्या असते त्यांची लंगोटी असते म्हण संतांच्या भाषेत छटा म्हणतात त्या दिवशी ते आम्ही त्यांना त्यांना छट रंगोटी प्रदान करतो ते मग रंगोटी प्रदान केल्यानंतर आमचा रथ पाच पाळू आणि त्यांच्या मार्गस्थाला गोविंद महाराज म्हणायचे परमेश्वराला प्रगट करणारे आम्ही भक्त आहे द्यायचंच असेल ते स्वतः इथून द्या येऊन द्यावे म्हणून सतराशे पंच्याण्णव मध्ये गोविंद महाराजांना पांडुरंगाने पागोटी टाळ आणि ही माळ दिलेली ही माळ आता सतराशे ची पासून अनुवंशिक आम्ही एक एक येतोय आणि ही पण परत चालू आहे परंपरा चालू आता हे मंदिराचं वैशिष्ट्य जी समाधी झाली गोविंद महाराज हे विठ्ठलाचे भक्त होते बरोबर आणि विठ्ठलाचे भक्त असल्यामुळे ते विठ्ठलाचे अगोदर दर्शन घ्यायचं मग आपण समाधीचं दर्शन घ्यायचं बरोबर ह्या इथून आपण ते विठ्ठल रुक्माची मूर्ती ठेवलेली आपल्याला प्रचित आषाढी एकादशीच्या दिवशी या ठिकाणी प्रचिती होती आषाढी एकादशीला पंढरपूरला दुपारी बारा वाजता महा दरवाजा दहा मिनिटांसाठी बंद होतो त्या पर्यामध्ये पांडुरंग इच्छित हा आता पांडुरंग आले एकशावरून म्हणून मुर्डेश्वरला आता दिव्य दीपस्तंभ दीपस्तंभावर दिवे देवी दिवा गणुभे तिचं दिव तोंड ऑलरेडी आता सिंदाडला आहे सिंदाड गावाकडे पांडुरंग आले ते इकडे आपल्या पिंपळ गावाकडे तोंड होतो आधी पाहू शकतो मंदिराच्या बाजूला ऊन आहे पुलाच्या बाजूला वड आहे वडाच्या तिथे उभे राहिले की ला ला आ, दा है है। बारा वाजता उभे राहिले पांडुरंग आले तर पांडुरंग आल्यानंतर संकेत होते कि आपल्याला आगरबत्ती किंवा वास येतो किंवा नसेल तर काळ मृदुंगाचा आवाज आला म्हणजे पांडुरंग आले हे संकेत येत आणि बाराला आरती चालू झाल्यानंतर ज्यांची जशी भावना असेल तशी त्यांना मूर्ती एकट्या हसताना दिसेल किंवा घंटा हल दिसेल आधी तगावात आहे जे भजन होत ते ह्याच ठिकाणी होत आणि इथे भजन सुरू झालं असताना अगोदर कळशाच दर्शन घेतलं जात कळशाच दर्शन घेतलं जात आणि उत्तरायण आणि दक्षिणायन मध्ये ज्या कामाला सूर्याचे किरण पडतात ह्या ओलामधुनाच समाधीवर पडता आधी तगाव चालू आहे मी असं जाहीर करतो की येणाऱ्या आपली दोनशे एकतीसावी आषाढी एकादशीला लाखोच्या संख्येने भाविकांनी पिंपळगाव हे येऊन मोहिन महाराजांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा मी अशी विनंती करतो आणि मिळवाल्यांचेही आभार मानतो असे मी व्यक्त करतो